गुरुवारची कहाणी. श्री महालक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी, तिने आपल्या घरात वास करावा, पैसा, शांती, समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मी व्रत करतात. हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. श्री महालक्ष्मीचे अनेक नावे, अनेक रूपे आहेत. पार्वती, सिंधुकन्या, महालक्ष्मी, लक्ष्मी, राजलक्ष्मी, गृहलक्ष्मी, सावित्री, राधिका, राजेश्वरी, बद्दा, गिरिजा, प्रदा, मालती, सुशीला अशा विविध नावाने श्री महालक्ष्मी ओळखली जाते. अशा या सर्व भूती असलेल्या श्री महालक्ष्मीची ध्यानी द्यावी अशी ही कहाणी आहे. द्वापारयुगातील आपल्या भारतातील सौराष्ट्र देशात घडलेली. तेथे एक रा एक राजा राज्य करीत होता. त्याचे नाव होते भद्राश्व. तो शूर होता, दयाळू होता आणि प्रजादक्ष होता. चार वेद, सहा शास्त्रे, अठरा पुराणे याचे ज्ञान त्याला होते. अशा या राजाच्या राणीचे नाव होते सुरतचंद्रिका. राणी रूपाने सुंदर होती, सुलक्षणी होती आणि प्रतिनिष्ठ होती. त्या एकूण एक आठ अपत्य होती, सात पुत्र आणि त्यानंतर झालेली एक कन्या. राजा राणीने कन्येचे नाव श्यामबाला ठेवले होते. एकदा देवीच्या मनात आले, आपण राज्याच्या राजप्रासादी राहावे, त्याने राजा आणखी सुखी होईल, प्रजेलाही तो आणखी सुख देईल. गरिबाकडे राहिलं तर सगळ्या संपत्तीचा तो एकटाच उपभोग घेईल. म्हणून देवीने एका म्हातारीचे रूप घेतले, फाटकी वस्त्रे न्याली, आधारासाठी हातात काठी घेतली आणि काठी टेकत टेकत ती राणा राणीच्या महालाच्या दाराशी आली. तिला पाहताच एक दासी पुढे आली. तिने म्हातारीला विचारले, कोण ग बाई तू, कुठून आलीस, काय काम काढलंस, तुझं नाव काय, गाव काय, काय हवंय तुला? म्हातारीने रूप घेतलेली श्री महालक्ष्मी म्हणाली, माझं नाव कमलाबाई, द्वारकेला राहते मी. तुझ्या राणीला भेटायला आले. कुठे आहे ती? दासी म्हणाली, राणीसाहेब महालात आहे. त्यांना सांगायला गेले तर त्या माझ्यावरच रागावतील. तुला त्या कशा भेटतील? तुझा अवतार पाहून तुला त्या हाकलूनच देतील. तू इथेच थोडा वेळ आडोशाला थांब. म्हातारीला राग आला. ती संतापून म्हणाली, तुझी राणी गेल्या जन्मी एका वैश्याची पत्नी होती. तो वैश्य फार गरीब होता. त्यावरून त्या दोघांचीही नेहमी भांडणे होते. नवरा तिला मारहाण करी. या त्रासाला कंटाळून एक दिवस ती घर सोडून गेली आणि जंगलात उपाशी तापाशी भटकू लागले. तिची अवस्था पाहून मला तिची दया आली. मी तिला ऐश्वर, सुख आणि संपत्ती देणारा श्री महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. त्याचप्रमाणे तिने ते व्रत केले. तिच्या व्रताचे महालक्ष्मी प्रसन्न झाली.
तिचे दारिद्र्य संपले. तिचे ते घर संपत्ती समृद्धीने भरले. तिच्या जीवनात आनंद भरला. श्री महालक्ष्मी व्रत केल्यामुळे मृत्यू मृत्यूनंतर ती दोघे पती पत्नी लक्ष्मी लोकात वैभवात राहिली. या जन्मी त्यांचा जन्म राजकुळात झाला आहे. देवीच्या कृपेने ती आता राणी पदरावर राणीपदावर बसलेली आहे. पण श्री महालक्ष्मी व्रताचा तिला आता विसर पडला आहे. त्याचीच आठवण करून देण्यासाठी मी इथे आले आहे. म्हातारीचे बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा निर्माण झाली. म्हातारीला पाणी दिले, नमस्कार केला, म्हणाले, मला सांगाल ते व्रत मी करीन ते नेमाने, उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. म्हातारीने दासीच्या दासीला महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. मग ती उठली व काठी टेकत निघाली. तेवढ्यात राणी तरातरा म्हणाल महालातून बाहेर आली. फाटक्या वस्त्रात म्हातारीने पाहताच ती संतापली आणि उर्मटपणे म्हणाली, कोण ग तू थेरडे, इथे कशाला आलेस? जा इथून. तिने पुढे होऊन म्हातारीला घालवून दिले. ती म्हातारी म्हणजे प्रत्यक्षच महालक्ष्मीच होती हे राणीला कळले नाही. राणीचा उर्मटपणा पाहून महालक्ष्मीने तिथे न थांबता स्वस्थपणे जाण्याचे ठरवले. राणीचा महाल सोडून म्हातारी निघाली. तोच एक मुलगी एक मुलगी लगबगीने बाहेर आली. ती मुलगी होती राजकन्या श्यामबाला. तिने येऊन म्हातारीला नमस्कार केला आणि कळकळून म्हणाली, आजी रागावू नका, माझी आई चुकली, तिच्यासाठी मला क्षमा करा, मी तुमच्या पाया पडते. राजकन्या ते बोलून ऐकून श्री महालक्ष्मी तिची दया आली. तिने श्यामबाला लक्ष्मीव्रत माहिती सांगितली. तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार होता. पुढे त्या दासीने लक्ष्मीव्रत केले. तिची स्थिती सुधारली. दासी पण सोडून ती सुखाने संसार करू लागली. राजकन्या श्यामबाईने भक्तिभावाने सांगितल्याप्रमाणे लक्ष्मीव्रत केले. सगळे नेमधर्म पाळून दर गुरुवारी तिने व्रत केले. शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले. लवकरच श्यामबाला विवाह मालाधर नावाच्या राजपुत्राशी झाला. तिला राजवैभव मिळाले. श्री महालक्ष्मी व्रताच्या प्रभावाने तिचा संसार सुखासमाधानाचा चालू लागला. पण इकडे भद्रेश्वर व राणी चंद्रिका यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले. त्याचे राज्य गेले, त्याचे सगळे वैभव ऐश्वर्य लाग लयाला गेले. चंद्रिका राणी होती, ती स्थिती आता बदलली. अन्न पाण्यालाही ती महाग झाली. भद्रेश्वर फार वाईट वाटे, पण तो तरी काय करणार? एक एक दिवशी चिंतेने उगवत होता तसाच मावळत होता. एक दिवस भद्राश्वला वाटले मुलीकडे जावे.
तिला पहावे आणि चार आठ दिवस तिच्याकडे राहावे. त्याचप्रमाणे तो जावयाच्या राज्यात आला. चालून चालून तो खूप दमला होता, म्हणून थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी तो एक नदीच्या काठी बसला. राणीची दासी नदीवर येत होती. तिने भद्राश्वाला ओळखले. दासी धावत महालात गेली. राजाला बातमी सांगितली. श्यामबालाही जम जमले श्यामबालाला ते जमले. श्यामबाला आणि मालाधर रथ पा पाठवून भद्राश्वाला मोठ्या मानसन्मानाने राजवाड्यात आणले आणि त्याचा आदर सत्कार केला. काही दिवस जावयाचा आणि मुलीचा पाहुणचार घेत भद्राश्वराव राजवाड्यात राहिला. आता परत यायचे विचार त्यांच्या मनात घोळू लागले. जावयाला त्यांनी तसे सांगितले. जावयाने संमती दिली. भद्राश्व परत जायला निघाला तेव्हा श्यामबालाने एक हंडा भरून धन पित्याला दिले. तो हंडा घेऊन भद्राश्व घरी आला. मुलीने धनाने भरलेले हंडा तिला हा तिला आहे दिला आहे हे ऐकून सुतचंद्रिका आनंद गगनात मावेना. घाईघाईने तिने हंड्यावरचे झाकण काढले. आत पाहते तर काय, हंड्यात धन नव्हते, होते फक्त कोळसे. श्री महालक्ष्मीच्या अवकृपेने हंड्यातल्या धनाचे कोळसे झाले होते. चंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला. भद्राश्व हा चमत्कार पाहून चकितच झाला होता. दुःखाचे दिवस संपत नव्हते, दरिद्रांचे भोग सुटत नव्हते. सुतचंद्रिका एक एक दिवस काढता जीव मेटाकुटीला येत होता. एक दिवस सुतचंद्रिका मनातल्या ले मनात मनातली लेकीला भेटायची इच्छा निर्माण झाली. त्याचप्रमाणे ती लेकीच्या घरी जाण्याची निघाली. तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार होता. सुतचंद्रिका लेकीच्या घरी पोहोचली तेव्हा श्यामबाला व्रताचे उद्यापन करीत होती. श्यामबालेने आईकडून महालक्ष्मी व्रत करून घेतले. चार दिवस मुलीकडे राहून श्यामबाला व्रताचे उद्यापन करीत होती. श्यामबालेने आईकडून महालक्ष्मी व्रत करून घेतले. चार दिवस मुलीकडे राहून सुतचंद्रिका परत आपल्या गावात आली. लक्ष्मी व्रत केल्यामुळे काही दिवसातच त्यांना त्याचे पूर्वीचे वैभव परत मिळाले. राजप्राप्ती झाली. पुढे काही दिवसांनी आई वडिलांना भेटण्यापूर्वी साठी म्हणून श्यामबाला माहेरी आली. पण बाप भेटायला गेला असताना त्याला श्यामबालाने कोळसे भरलेले हंडा तर दिला होता, पण आपल्याला मात्र काहीच दिलं नाही हा राग राणीच्या मनात होता. त्यामुळे श्यामबालेचे व्हावे तसे स्वागत कोणी केले नाही. राणीने एक प्रकारे तिचा अपमानच केला होता. पण श्यामबाला आईचा राग आला. तिने पुन्हा आपल्या घरी जाण्याची जाण्यासाठी निघाली. निघताना तिने पूर्वी बापाला दिलेला हंडा परत घेतला. त्यात मीठ भरलेले व तो हंडा घेऊन ती आपल्या सासरी आली.
सर्व सर्वगृही आल्यावरती मालधराने श्यामबालेला विचारले, माहेराहून काय आणलं ग? श्यामबालेने बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवले. मालधराने झाकण काढून आत पाहिले तर हंड्यात मिठाचे खडे. मालधराने चकित होत पत्नीच्या पत्नीला विचारले, हे काय? हा मिठाचा काय उपयोग? श्यामबाला म्हणाली, थोडं थांबा म्हणजे कळेल. ज्या दिवशी श्यामबालाने कुठल्याच पदार्थाचा मीठ कुठल्याच पदार्थात मीठ घातलं नाही, सगळेच पदार्थ आळणी. मालधर जेवायला बसल्यावर तिने त्याला सगळे पदार्थ वाढले. सगळे जेवण त्याला आळणी लागले. पण श्यामबालाने पानावर थोडेसे मीठ पाडले. अन्नपदार्थात ते मिसळताच बेचव अन्नाला चव आली. हा मिठाचा उपयोग श्यामबाला पत्नीला पतीला म्हणाली. मालधरालाही तिचे म्हणणे पटले. थोडक्यात, जे कोणी महालक्ष्मी व्रत श्रद्धेने आणि मनोभावाने करतील त्यांना श्री महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर चिंती कृपा होईल. पण श्रीमंती आल्यावर सुद्धा म्हणा माणसाने उतू नये, मातू नये. नित्य नियमाने श्री महालक्ष्मी व्रत करावे, देवीचे मन चिंतन करावे, म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील, तुमची कामना पूर्ण करेल. महालक्ष्मीची ही कथा कहाणी गुरुवारची सुफळ संपूर्ण कहाणी. श्री महालक्ष्मी नमोस्तुते. अशी ही गुरुवारची कहाणी, मार्गशीर्ष महिन्याची गुरुवारची कहाणी, श्री महालक्ष्मी व्रत कथा.